आता सध्या जे काही निवडणुकीचे वारे वाहतात आहेत त्या निमित्ताने आपण आज इथे जमलेलो आहे. तसं एकत्र जमायचं निमित्त थोडंसं वेगळं आहे का, तर जसं की रवी मालकांनी सांगितलं, गेली वीस पंचवीस वर्ष झालं तुम्ही ह्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करताय आणि कुठेतरी एक आपल्याला जेव्हा संधी प्राप्त होते किंवा जनतेची सेवा शासन दरबारी जाऊन करायची जेव्हा वेळ येते तर त्यावेळेस अशा काही गोष्टी घडतात की तिथं आपलं प्रतिनिधित्व नाकारलं जातं. म्हणजे आपल्या थोडक्यात माहीत असेल दोन दिवसापूर्वी काय झालं की बाबा आदल्या रात्रीपर्यंत असं होतं की आदरणीय राजन मालक असतील, आदरणीय बाळाराजे पाटील साहेब असतील, तर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावचे सुपुत्र गोपाळ शेळके मालक यांच्या घरच्यांचं तिकीट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के फायनल आहे भाजपाकडून. एक अशी संबंध तालुक्यामध्ये आपल्या आणि कामती परिसरामध्ये सगळीकडे एक सर्वदूर चर्चा होती आणि आम्हालाही त्याचं कौतुक होतं आणि एक चांगली गोष्ट घडेल किंवा एक भागाला चांगलं नेतृत्व मिळेल ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही फार आनंदी होतो की बाबा आपण अनु अधिकचं अजून काम करूया आणि गोपाळ मालकासारखा आणि रवी मालकासारखे जसं हराळवाडीमध्ये तुमचं गेल्या काही वर्षापासून काम चालू आहे तसंच आपल्या भागासाठी नेतृत्व प्राप्त होईल आणि तो एक खरा यांच्या घरासाठी आणि यांच्या घराला एक न्याय देण्याचं काम होईल असं आम्हालाही वाटत होतं. परंतु अचानक सकाळी अशा गोष्टी घडल्या की आता शेवटी भाजपा हा एक मोठा पक्ष आहे, त्यांची सगळी सिस्टम आहे, काही वरिष्ठ नेत्यांकडून काही वेगळ्या प्रकारचे फोन गेले असतील किंवा आले असतील, काही अशा त्यांना त्यांच्या ॲडजस्टमेंट घडामोडी त्या घड घडून गेल्या. परंतु याच्यामध्ये झाला विषय काय की एक निष्ठावंताचा आणि एक काम करणाऱ्या माणसाचा आणि एक चांगल्या कार्यकर्त्याचा बळी गेला. त्याच्यामध्ये बळी गेला का म्हणतो मी, कसं असतं सर्व दूर एक सत्तेचं वारं असतं. आता तसं बघितलं तर भाजपा सध्या आता सोलापूर महापालिका असेल किंवा इतर ठिकाणी सत्तेमध्ये होता आणि आदरणीय राजन मालक त्या पक्षामध्ये होते आणि आता आम्ही सगळेच जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्या मालकांच्या नेतृत्वामागे आम्ही सगळेच त्यांच्या पाठीमागे लोकनेते परिवार म्हणून आहे. आणि आता हे सगळं काम करत असताना कुठेतरी आमचा एक सहकारी म्हणून की आमच्या सहकार्याला की त्याच्यामध्ये ते तिकीट नाकारलं गेलं म्हणून इथं जे स्टेजवरती मंचावरती बसलेले जे व्यासपीठ आहे, आदरणीय मुकुंद काका असतील, संभानाना असतील, प्रवीण मालक आहेत, तसेच संतोष सावंत आहेत, आपले आत्तमजी राठोड आहेत, या सर्वांना आम्हाला अतिशय दुःख आणि वेदना झाले की बाबा आमच्यासोबत काम करणारा जो सहकारी आहे, आम्ही सगळे मालकांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल की आमचं मालक सोडून दुसरं कुठलंही काम केलेलं नाही आम्ही, किंवा मालकांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत काम केलेलं आहे. परंतु एक अशी वेळ येते की बाबा आपल्या सहकार्याला न्याय देण्याच्या कामामध्ये आपल्याला तो आपला जीवाभावाचा सहकारी असेल, आपल्या भागातला माणूस असेल, त्याच्यासाठी आज थांबण्याची गरज आहे. म्हणून प्रथमतः आम्ही तुमच्या गावामध्ये हे दाखवून द्यायला आलोय की आम्ही हे जे काय बसलेले आहेत एवढेच नसून ही एक प्राथमिक चर्चा होती म्हणून आम्ही आलोय, परंतु याचा गुणाकार फार मोठा आहे. जसं गोपाळ मालकांनी सांगितलं, छोटा पॅक बडा धमाका संतोष सावंतचं, तसंच तसंच काही ही सगळी मंडळी आहेत. याचा गुणाकार हा फार मोठा झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो मी. का आज सामाजिक दृष्ट्या असेल, व्यावसायिक दृष्ट्या असेल, आम्ही भागामध्ये फिरतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतो, आवर्जून लोकांना बोलतो मी, लोकांच्या प्रतिक्रिया घेतो मी. आता बघा, ही हराळवाडी पैलवानांचं गाव आहे म्हणून पैलवानांचं उदाहरण देतो तुम्हाला. ऐंशी किलो वजना गटाच्या कुस्तीला धरणारे दोन पैलवान एकत्र लागलेत आणि अचानक ऐंशी वजना किलोची कुस्ती सोडून चाळीसच्या गटात यायचं असतं का, सांगा मला तुम्ही. ही ही चिटिंग आहे का नाही? ही सरळ सरळ त्या चाळीस किलोच्या वजनावाल्यावर अन्याय आहे का नाही? म्हणजे तिकडेही तुम्हीच आणि इकडेही तुम्हीच, असं कसं चालेल? आमच्या चाळीस किलो वजनाच्या पैलवानावरती अन्याय जर करत असाल तर त्याचं वजन वाढवायसाठी ह्या कामती परिसरातला संबंध नागरिक यांच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आज आम्हाला कुणाचा विरोध करायचा नाही, कुणावरती टीका करायची नाही, कुणावरती टिप्पणी करायची नाही, कुणी तिकीट नाकारलं म्हणून त्यांच्यावरती आम्ही नाराज नाही, परंतु आम्हाला आमच्या भागामध्ये आमचं नेतृत्व पाहिजे, आम्हाला आमच्या भागातला माणूस पाहिजे. मी तुम्हाला हे आमच्या भागातला भाग म्हणजे काय, भाग म्हणजे हे आपला कुठला विरवडे, कामती, दातपूर, थिरटाकळी, शिरापूर, शिंगोली, तरडगाव, घोडकेवस्ती, हराळवाडी, लहान कामती, आपलं कोरोली, हे जे हा जो पट्टा आहे ना, हा कायम तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये बाहेर फेकलेला तालुका हे मी तुम्हाला आज जाहीरपणे सांगतो. का मी आज ते सगळ्या गोष्टी अनुभवलो. आज महापूर आला होता, महापूर मी म्हणजे माझा मोठापणा सांगत नाही, परंतु मला एक अभियंता असल्यामुळं मला त्या महापुराचा फार मोठा अंदाज आला होता की तीन लाख क्युसेक्सनं पाणी सुटल्यानंतर ही सगळी गावं राहणार नाहीत, हा भाग सगळा उठणार आहे. मी तीन दिवस पोलिसांसोबत गाव गाव घर घर फिरत होतो, कड्या वाजवत होतो. आता घोडके वस्तीचं कोण आलं नाही माहित नाही, मी घोडके वस्ती सुद्धा शेवटची कुटुंब शेवटची महिला निघेपर्यंत आम्ही तिथं गेलो होतो. का तर आम्हाला अंदाज होता हा महापूर भयानक येणार आहे, पूर येणार आहे ह्याची भीती होती, परंतु पूर आल्यानंतर आणि येऊन गेल्यानंतर काय परिस्थिती होती ना ह्याचा अनुभव मला नव्हता.
जेव्हा ही सगळी कुटुंब हालायला लागली, जेव्हा सगळी गबाळ उचलावं लागलं, तर त्यावेळेस मनामध्ये काय कळत नव्हतं की ही सगळी उचलायची कुठं, न्यायची कुठं. समाजकारणाचा आणि लोकांची सेवा करण्याचा ना माणसाच्या कणोकणाच्या एक रक्ता रक्तामध्येच असतो. आमच्या घराण्याची पूर्वी परंपरा आहे. आमचे चार आजोबा होते. एक पहिले पंचायत समिती सदस्य झाले होते. माझे आजोबा स्वतः तहसीलदार आणि रिटायरमेंटला कलेक्टर म्हणून रिटायर झाले. त्याच्यातले एक कृषी धान्य पुरवठा अधिकारी होते आणि दुसरे होते ते एक साधारण दीडशे दोनशे एकर शेती होती दावणे खानदान, तुम्हाला सगळ्याला माहितच असेल. तर या सगळ्या याच्यामधून आम्हाला कुठेतरी एक समाजकारणाचा आणि समाजाची सेवा करण्याचा वसा आणि वारसा तो माझ्या रक्तामध्ये आहे. मी जरी व्यावसायिक असेल तरी मला एक त्या समाजकारणाचे वेड आहे आणि मी नेहमी आदरणीय राजन मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. परंतु हे सगळं करत असताना मला लोकांची जी व्यथा आहे ती गबाळ घेऊन पळणं, उचलणं, डोक्यावरती बघणं आणि आता यांचा आसरा आणि निवारा कुठं आहे, तर या सगळ्याचा विचार करून आम्ही लोकांना आसरा दिला. लोकांचं दररोज हजार हजार लोकांना जेवण घातलंय. मी कुणालाही एक रुपया मागायला गेलो नाही. तब्बल आठ ते दहा दिवस हजार लोकांचं तीन टाइम जेवण घालत होतो. तर त्यावेळेस मला हे रवी मालक ताकद देत होते. ह्याच्या मागं पाठीमागं ताकद देणारा एकच माणूस तुम्हाला आज जाहीर करतो. ह्या रवी मालकाच्या शब्दावरती रोज फोनवर मला बोलायचे, साहेब तुम्ही जे करायला लागलात ते लय पुण्याचं काम आहे, आम्ही सगळी तुमच्या मागे आहेत, तन मन काय लागतंय सांगा मला, मी तिथे येतो. ही अशा अशी अशी माणसं आपल्या भागामध्ये नेतृत्व पाहिजे. ही त्या दिवशी कळालं मला की ही भावनाशील लोक आहेत. ती कसं असतं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काही काही लोकांना ह्याच्यामध्ये धनप्राप्ती किंवा इतर गोष्टी सगळ्या असतात आणि हेतुपूर्वक आलेल्या असतात राजकारणामध्ये. हे शेळके कुटुंब आता मी बरंचसं जसं मला कळायला लागलं आणि राजकारणात किंवा समाजकारणात काम करायला लागलो, तर ह्या कुटुंबाला तुमच्या ह्या राजकारणामधनं निवडून येऊन किंवा पदावरती बसून ह्यांना काहीही नको आहे हे हराळवाडीकरांना सगळ्यांना माहित आहे. फक्त विषय काय आहे, ह्यांना बाबा एक आपण ह्या भागाचं जसं गावाचं पूर्वी केलं होतं तसं ह्या भागाचं एक आपण नेतृत्व करू शकतोय आणि इथल्या आपल्या लोकांना अडीअडचणीला आपण शासन दरबारी काहीतरी न्याय देऊ शकतो. जसं म्हणलो की आम्हाला एक समाजसेवेची आवड आहे, तसं ह्या कुटुंबाला समाजसेवेची आवड आहे, म्हणून साठी हा सगळा अट्टाहास आज बोलवलेला आहे. नाहीतर काय यांच्या घरामध्ये काय बिनभाकरीची बसली नाही ती, किंवा शेती यांची काय पडाक पडली नाही, किंवा तिघं भाऊ काय रोज जुगाराच्या अड्ड्यावर जात नाही ते, किंवा बा होय तुम्हाला आम्हाला दुसरा काय उद्योगच नाही तेच करायचं राजकारणात, त्या राजकारणात आता खलबद्ध करायचे. सांगण्याचा विषय काय आहे की जेव्हा एखादी माणसं किंवा एखादं कुटुंब आज समाजसेवेसाठी धडा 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 सगळ्या गावासमोर आणि पंचकृषीमध्ये जर उभारून जर रडत असेल तर आपण सगळ्यांनी मिळून ह्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम करायचं आहे. आज आदरणीय माननीय आमचे बाळराजे पाटील साहेब असतील, आदरणीय राजन मालक असतील, यांना सगळ्यांना मी आदरस्थानी ठेवूनच सांगतोय.
की एक आमचाच आपल्याच परिवारातला एक सदस्य म्हणून आणि आमचा एक हा एक संघ सगळा ग्रुप आहे या सगळ्या पट्ट्यामधला, आदरणीय राजन मालकांचे कार्यकर्ते आहे आम्ही. तर ह्या सगळ्या विषयामध्ये आम्हाला एक गोपाळ मालकांवरती अन्याय झालाय आणि ह्यांना त्या विषयामध्ये थोडासा एक न्याय पाहिजे होता. त्यासाठी आम्ही तुमचं तुम्हाला आदरस्थानी ठेवूनच आम्ही आज ह्या त्यांना सगळ्यांना सहकार्य करायचं ठरवलं आहे. आणि आदरणीय गोपाळ मालकांना जाहीरपणे आम्ही आज मी स्वतः इंजिनियर सोमनाथ दावणे आणि जे काय माझा गुणाकार असेल तो सगळा गुणाकार सोबत घेऊन आज मी यांच्या पाठीमागे जाहीरपणे थांबतोय. आणि हे तुम्हाला दाखवायला आलोय आम्ही की हराळवाडी गावाला की बाबा आम्ही सगळेजण सपोर्टमध्ये आहे, तो तुम्ही सगळ्यांनी मालकांना सहकार्य करायचं आहे. आणि प्रत्येकाने एक वेगळ्या प्रकारचा गुणाकार करून फक्त हराळवाडीमध्येच नाही फिरता आपल्या ह्या सर्व भागांमध्ये प्रत्येकाने एक पन्नास पन्नास मतदानाची जर हमी घेतली आणि आपण सगळीकडे फिरलो आणि सगळ्याचा प्रचार आणि प्रसार यांच्या कामाचा आणि यांच्या गुणवत्तेचा जर केला तर आपल्याला नक्कीच विजय प्राप्त होईल. आज या निमित्ताने आज इथं मंचावरती सर्वच उपस्थित असलेले आमचे मुकुंद काका असतील, सन्मानाना असतील, हे सगळे आमच्या आदरस्थानी आहेत. आम्ही आदरणीय मालकांसोबत काम करत असताना ह्या सगळ्यांकडे आम्ही आदर्श म्हणून बघूनच ह्या सगळ्या समाजकारणामध्ये वावरत असतो. तर आपण एक चांगला विचार घेऊन जर ह्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये विचार उतरलो, आता तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई असेल, माता रमाई असतील, माता राजमाता अहिल्या माता असतील, तर हे सगळे थोर पुरुष आणि युग पुरुष किंवा यांना एक विशेष व्यक्तिमत्व असं आणि त्यांना आपण दैवत समजतो. हे कशामुळे समजतो माहित आहे का? तर ह्या सगळ्या लोकांनी, ह्या सगळ्या दैवतांनी एक मोठा विचार मांडला होता समाजासमोर, एक मोठा विचार, एक मोठी संकल्पना. आणि तुम्हाला सांगतो, कुठलीही आपण जेव्हा गोष्ट करतो त्याच्या पाठीमागे मोठा विचार, मोठी इच्छाशक्ती असल्याशिवाय काही होणे नसतं. तर या निमित्ताने मी तुम्हाला या सर्व महापुरुषांना आदरस्थानी ठेवून एवढंच आवाहन करतो की हरवाडीकरांनो, एक मोठा विचार ठेवा, एक मोठी संकल्पना घ्या. आणि आदरणीय गोपाळ मालक असतील, रवी मालक असतील, केशव मालक असतील, ह्या कुटुंबाला आपण आज अपक्ष म्हणून उमेदवारी, आता यांची ती तीव्र इच्छा भावना तयार झालेली आहे आणि त्यांचं असं मत आहे की गाव करेल ते राव करेल. जोपर्यंत आमचं गाव पाठीमागं थांबत नाही साहेब, आम्ही तोपर्यंत निर्णय घेणार नाही. काल रवी मालकाचे शब्द अक्षरशः आम्ही एक आनंदी होतो की ह्यांना तिकीट आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि आपल्या भागामध्ये आपले एक सहकार्य निर्माण झाले. गोपाळ मालकांनी उभारून सांगा, काल फोनवरती मी रडलो का नाही? काल आमचं मला एवढं अतिशय वाईट दुःख झालं की गोपाळ मालक, रवी मालक, तुम्हाला खोटं वाटू दे नाही तर खरं वाटू दे, आज माझ्या डोळ्यामध्ये पाणी आहे. का माहित आहे का?
राजकारण बाराबनगडी, त्याच्यातून होणारे फायदे आणि ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला असतात मित्रांनो, परंतु एक माणुसकी, माणुसकीचे नातं आणि माणूस पण जपणं ह्या सगळ्या एक वेगळी गोष्टी. आपली साधी साधी आणि गरीब लोक आणि आपला फार साधा भाग आहे. ही सगळी जी बसलेत ना धोतर टोपीवाली, पायजमा शर्टवाली, किंवा ह्या आपल्या हराळवाडी भाग असेल, आमचा भाग असेल, ह्या पट्ट्यातली सगळी शेतकरी आणि इमानदार लोक आहेत. इकडं कांद्याला पाच रुपये भाव मिळाला तरी हसत हसत घरी पट्टे घेऊन येणारे लोक आहेत ती, आणि दोन चार लाख रुपये आले तरी येताना एक पाच सात हजार रुपये गोरगरिबांना वाटत येणारे लोक आहेत ही सगळे. आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांवरती खरा अतिवृष्टीमध्ये अतिवृष्टीमध्ये जसा की अतिवृष्टी झाली, सोयाबीन हाताला लागलं नाही, ऊस सगळ्याचा कर वापस तर ऊस झाला, नदीला सगळा ऊस वाहून गेला, माती खरडून गेली, घरं लोकांची उद्ध्वस्त झाली. अजून पण लोक समाज मंदिरामध्ये राहतात. आमच्या गावामध्ये येऊन दाखवा बघा तुम्हाला, आज समाज मंदिरात लोक राहतात. आज आमच्या शिंगोली चौकात एवढा मोठा खड्डा पडलाय, आज एकाही तालुक्यातल्या नेत्याला आज जमलं नाही ते चार ट्रिप आणून मुरुम टाकावा म्हणून. मी काय मी सगळा अक्का रस्ता करून दिला असता, परंतु मला तो करायचा नव्हता. मला राजकीय लोकांचं अस्तित्व काय, लोक काय करू शकतात, नेते मंडळी काय करू शकतात. आज आमच्या फुलावरनं टमटम खाली पडलं, लोकांचे पाय मोडले गेले. आज तिथं आमच्या स्टॉपला हरावडीचा बस स्टॉप आहे आपला, सोलापूरला जायचं म्हणलं तर शिंगोली, आज तिथं एस टी खाली येत नाही, आज तिथं कुठं बस स्टॉप नाही, लेकरं उजवीकडनं डावीकडे जातात. आज त्या नदीला अजूनही डीपी चालू झाले नाहीत तरडगाव क्षेत्रामध्ये तुमच्या हरावडीच्या हद्दीपर्यंत. अजून बी जाऊन बघा, अजून मोटर चालू नाहीत, लोकांना खायला गहू लावलं नाही. मी एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला माझे व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, म्हणलं हजार एकर जमीन आहे, पाच पाच पोत्यानं तुम्हाला एकरा गणेश किती गहू द्यावा लागेल विचार करा म्हणलं. वरडलो, फेसबुकवर टाकले, व्हॉट्सअपवर टाकले व्हिडिओ सगळे, सगळ्याला आव्हान केलं, एकही नेता उभारला नाही, एकाही नेत्याचा मला सिंगल फोन आला नाही की बाबा हे तुझ्या गावातले डीपी का बसले गेले नाहीत, का तो खड्डा बुजला गेला नाही, का वरती तुझं हाल होते तुमच्या लोकांचं, का इष्टी खाली येत नाही. आम्हाला त्याच्यासाठी ह्या नेतृत्वाकडे बघायचं आहे, गोपाळ मालकाकडे, ते आमच्या हक्काचा माणूस पाहिजे. आज आम्हाला आमच्या प्रशासनामध्ये मांडणारा माणूस पाहिजे. आज आम्हाला हक्कानं आमच्या लेकरा बाळासाठी आमच्या एसटी थांबली पाहिजे, हरावडमध्ये एसटी आली पाहिजे, कोरोलीमध्ये एसटी आली पाहिजे, सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे. शेतकऱ्यांचा बाकीच्या अडचणी ज्या आहेत त्या वेळोवेळी सुटल्या गेल्या पाहिजे. त्यामुळे आता आम्हाला एक जवळचं आणि आपल्या काळजातलं नेतृत्व पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही आज इथे सगळेजण आलो. आम्ही आज कुणावर टीका टीका करायला आलो नाही, कुणाला तिकीट दिलं आणि कुणाला तिकीट मिळालं नाही ह्याच्यासाठी हे सांगायला आलो नाही. आम्हाला आमच्या भागातलं नेतृत्व निवडलं होतं तेव्हा आम्हाला फार आनंद झाला होता, पण जेव्हा ह्याच नेतृत्वाचं तिकीट कापलं गेलं त्यावेळेस दुःख झालं.
ते स्पर्धक नाहीत, ज्यांना तिकीट मिळालं ते ह्यांचे स्पर्धक नव्हते, त्या स्पर्धेमध्ये सुद्धा नव्हते, त्यामुळे त्यांचाही द्वेष नाही आम्हाला. परंतु आमचा ध्यास, आमची शोध मोहीम, आमचा जो ध्येय आहे तो फार वेगळा होता. मी मालकांना सांगितलं, रवी मालकांना आणि गोपाळ मालकांना, मालक तुम्ही दुसऱ्या चष्म्यातनं बघू नका आमच्याकडं, की तुम्ही आदरणीय मालकांचे सगळे कार्यकर्ते, मग तुम्ही आम्हाला सहकार्य करणार का? तो विषय पूर्णपणे आमच्यासाठी वेगळा आहे, तो आदर पूर्णपणे वेगळा आहे, परंतु आमच्या भागाला एक कार्यकुशल नेतृत्व पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही तुमच्या मागे आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुका ह्या निवडणुकीच्या पद्धतीने लढवायच्या असतात. कुणीही भावनिक नाही होता, कुठेही कुणावरती टीका टिप्पणी नाही करता, एक कामाच्या जोरावरती एक माणसं म्हणून, एक नेतृत्व म्हणून, आपल्या भागाचा एक प्रतिनिधी म्हणून सर्वांनी एक लोकशाहीचा आधार घेऊन संविधानाला, घटनेला धरून सर्वांनी जे काय मालकांसाठी हात जोडत फिरायचा मतदान मागायला, तर ते व्यवस्थितरित्या लोकांना समजून सांगायचं आहे. आणि हा गुणाकार इथं बसलेले साधारण चारशे पाचशे लोक आहेत, तर हा गुणाकार फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि आपण भागाला एक चांगलं नेतृत्व देऊ शकतो. त्या निमित्ताने आज मी जरा अधिकचाच वेळ घेतला, परंतु भावना व्यक्त करणं गरजेचं होतं आणि आज तुमच्या सर्व गावकऱ्यांसमोर आम्ही आलो की ह्या.